नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या तुम्ही गट क आणि ड च्या ज्या परीक्षा दिलेल्या होत्या, बऱ्याच विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि बरेच विद्यार्थी वेटिंगवरती देखील आहेत. सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांच्या नियुक्तीबद्दल आणि वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांबद्दल महत्त्वपूर्ण माहिती प्रसिद्ध झालेली आहे. कशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध झालेली आहे ती पाहूया. हे जे परिपत्रक आहे ते दोन एप्रिल दोन हजार चोवीसचं आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, दहावा मजला, मंत्रालय, मुंबई यांच्याकडून हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की गट क व ड संवर्गातील उमेदवारांचे प्रतीक्षा सूचीबाबत. तर पाहूया मित्रांनो सविस्तर माहिती यामध्ये काय म्हटलेली आहे ते प्रतीक्षा सूचीबाबत. आरोग्य सेवा आयुक्तालयातील गट क व ड पदभरतीच्या अनुषंगाने साठ संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आल्या आहेत. सदर ऑनलाईन परीक्षाच्या निकाला आधारे उमेदवारांची गुणवत्ता सूची व निवड सूची विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून त्या आधारे पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करून सदर उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याची कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून करण्यात येत असून समुपदेशनाची पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आता उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्त्या देणे, उमेदवारांची प्रतीक्षा सूची तयार करणे व तदनुषंगिक कार्यवाही करण्याकरिता खालीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करून देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे ती साठ संवर्गाच्या ऑनलाईन परीक्षा तीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर रोजी घेण्यात आली आहेत अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्या परीक्षांच्या निकालाआधारे तुमची जी उमेदवारांची गुणवत्ता सूची व निवड सूची विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या आधारे पात्र उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी करून सदर उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून करण्यात येत आहे आणि पहिली फेरी त्याची पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढची जी वेटिंग लिस्ट आणि ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांना नियुक्त्या देण्याबद्दल काय या ठिकाणी कार्य केलं जाणार आहे त्याच्याबद्दलचीच माहिती या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे. परीक्षेतून गुणवत्तेनुसार निवड झालेले काही उमेदवार पहिल्या समुपदेशन फेरीमध्ये गैरहजर असल्यास त्यांना दुसरी संधी देण्यात यावी. पहिल्या फेरीमध्ये ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं नाही त्यांना अजून एक संधी दिली जाणार आहे. दुसऱ्या संधीतही उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यांना तिसरी व शेवटची संधी देण्यात यावी. जर उमेदवार बघा मित्रांनो दुसऱ्या संधीतही हजर राहिला नाही तर तिसरी आणि शेवटची संधी देखील दिली जाणार आहे. तिसरा मुद्दा काय आहे, समुपदेशनाकरिता तिन्ही संधीत उमेदवार उपस्थित न राहिल्यास त्यांची निवड रद्द करण्यात येत असल्याचे लेखी आदेश संबंधित उमेदवारास डाकदेव पत्राने पाठवण्यात यावे. जर एखादा उमेदवार पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या संधीस देखील उपस्थित राहिला नाही तर त्याची निवड जी आहे ती रद्द करण्यात येणार आहे आणि त्याचे जे लेखी पत्र आहे ते तुम्हाला पोस्टाने पाठवण्यात येईल असं या ठिकाणी तिसऱ्या मुद्द्यामध्ये सांगण्यात येत आहे. तर ही अशा पद्धतीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस असते. चौथा मुद्दा असा दिलेला आहे, समुपदेशनाकरिता तीनही संबंधित बोलावलेल्या उमेदवारांचे निवड रद्द करण्यात आलेल्या उमेदवारांचे अभिलेख तयार करण्यात यावे. तर बघा मित्रांनो, जे तीनही संधीत बोलावून देखील जे उमेदवार हजर राहिले नाही त्यांची एक यादी तयार करण्यात यावी अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पाचवा मुद्दा असा दिलेला आहे, उमेदवारांची प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता व अन्य कारणास्तव प्राप्त निवेदनाच्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित नियुक्ती प्राधिकारी कार्यालय स्तरावर मुख्य प्रशासकीय अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली तक्रार निवारण कक्ष म्हणजेच ग्रेव्हन्स रिड्रेसल सेल स्थापन करावेत. उमेदवारांच्या तक्रारींचे लेखी अथवा तोंडी निवारण करण्यात यावे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहा, तुमची प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता व अन्य कारणास्तव प्राप्त निवेदनाच्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यासाठी एक सेल तयार करण्यात येणार आहे. त्याबद्दल ऑफिशियल वेबसाईटवरती त्याचा मेल I D वगैरे देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी पाचव्या मुद्द्यामध्ये देण्यात आलेली आहे. सहावा मुद्दा काय म्हणतोय, तीनही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे, अन्य विभागात आधीच नोकरीस असलेले, नियुक्तीस नकार दिलेले व इतर कारणांमुळे नियुक्त्या देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवारांच्या जागेवर त्याच जात प्रवर्गातील व आडवे समांतर आरक्षण विचारात घेऊन टी सी एस यांनी सादर केलेली सामयिक गुणवत्ता यादी व सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार गुणाक्रमे वरच्या स्थानावर असलेल्या उमेदवारांची संबंधित नियुक्ती प्राधिकारी यथास्थिती उपसंचालक परिमंडळ किंवा कार्यक्रम प्रमुख यांचे स्तरावर समिती गठन करून या समितीकडून संवर्गनिहाय व प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूची तयार करण्यात यावी. तर बघा मित्रांनो, जे जे उमेदवार आता जे जॉईन झालेले नाहीत त्यांची त्याच उमेदवारांच्या गटामधून सामाजिक समांतर आरक्षणानुसार आता एक फायनल प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. त्यानंतर काय म्हटलंय, प्रतीक्षा सूची तयार करताना काही अडचणी किंवा शंका उपस्थित असल्यास अशी प्रकरणे संचालक आरोग्य सेवा पुणे यांच्याकडे सादर करण्यात यावे. तर बघा मित्रांनो, जे प्रतीक्षा सूची त्यांनी तयार करणार आहेत त्याबद्दल काही अडचण असेल तर त्यांनी संचालक आरोग्य सेवा पुणे यांच्याकडे सादर करावी अशी माहिती देण्यात आलेली आहे. प्रतीक्षा सूची पडताळणी अंती विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. जी वेटिंग लिस्ट आहे ती पडताळणी अंती विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रतीक्षा सूची सद प्रसिद्ध केल्यापासून एका वर्षाच्या कालावधीकरिता वैध राहील. जी प्रतीक्षा सूची जी प्रसिद्ध करणार आहे ती जी प्रतीक्षा सूची असते मित्रांनो ती एका वर्षाकरिता व्हॅलिड असते. हे जे दोन मुद्दे आहेत मित्रांनो ते जे अधिकारी प्रतीक्षा सूची तयार करणार आहेत त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आता मित्रांनो, जे तुमच्या पहिल्या तर लिस्ट लागलेल्याच आहेत, आता दुसरी सुद्धा एक वेटिंग लिस्ट लागेल. त्यामध्ये वरचे जे तुमचे उमेदवार आहेत ते जॉईन झाले नाहीत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार नाहीत अशा विद्यार्थ्यांनंतर जेवढ्या जागा रिक्त होतील त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. या पत्रामधील ही अतिशय आनंदाची बातमी जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा काय म्हणतोय, तिन्ही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे, अन्य विभागात आधीच नोकरीस असलेले, नियुक्तीस नकार दिलेले व इतर कारणांमुळे नियुक्त्या देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवारांची निवड रद्द करण्यात येत असल्याचे लेखी आदेश संबंधित उमेदवारास डाकदेय पत्राने पाठविण्यात आल्यापासून एक महिन्याच्या आत प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास समुपदेशनाकरिता बोलवण्यात यावे. तर बघा मित्रांनो, वेटिंग लिस्टमधील उमेदवार जरी जॉईन नाही झाले त्यांच्या नंतरचे जे वेटिंग लिस्टमधील विद्यार्थी आहेत त्यांना बोलवलं जाणार आहे. पुढे काय म्हटलंय, संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून प्रसिद्ध केलेल्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी करून पात्र उमेदवारांना समुपदेशनाद्वारे नियुक्ती देण्याचे कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी. बघा मित्रांनो, नियुक्त्या कधी भेटतील याची माहिती सविस्तर यांनी या पत्रामध्ये तरी देण्यात आलेली नाही, पण नियुक्ती कशा पद्धतीने करावी याची माहिती या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे जे विद्यार्थी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार नाहीत, जे पुढील विद्यार्थी आहेत जे की वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांना संधी देण्यात यावी, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जावे. त्याबद्दल अजून माहिती प्राप्त झालेली नाही. अजून या ठिकाणी फायनलाइज लिस्ट या ठिकाणी येऊ शकते. जशी वेबसाईटला लिस्ट येईल तशी तुमच्यापर्यंत माहिती नक्की शेअर केली जाईल. वेटिंग लिस्टसाठी ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं नाही, ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नाही त्यांचा सर्व डेटा माहिती कलेक्ट करून पुढची प्रोसेस केली जाईल. या सर्व गोष्टी करण्यासाठी थोडासा वेळ लागेल, परंतु मित्रांनो या सर्व गोष्टी आता हळूहळू चालू होणार आहेत. तर हीच एक महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. त्यासाठी ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या इतर नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.